सध्याच्या प्रशस्त वाडा रोडवर दिमाखदारपणे चालणाऱ्या नागरिक हो, हे दिवस आठवत आहेत का? जिथे खड्डा, चिखल, अपघात, मणक्याचे त्रास, धूळ यामधून अगदी चालायचीही अडचण झाली होती. मात्र तालुक्याचे कार्यसम्राट आमदार श्री दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून प्रशस्त वाडा रोडची निर्मिती केली व वाडा रोडसाठी पेव्हिंग ब्लॉक सहित मोठ्या ड्रेनेज लाईनची पूर्तता केली. संगम गार्डन ते पंचायत समिती चौक दोन्ही बाजूस ड्रेनेज लाईन व फुटपाथ सुशोभीकरण करणे यासाठी तीन कोटी रुपये इतका आणि चंद्रमा गार्डन ते पंचायत समितीपर्यंत पावसाळी गटर यासाठी अडीच कोटी इतका विकास निधी देऊन रस्ता दिमाखदारपणे पूर्ण आहे. म्हणूनच यासाठी तमाम जनतेच्या वतीने thank you कार्यसम्राट दिलीप अण्णा मोहिते पाटील असे म्हणत आहेत त्या त्यांच्या प्रभाग क्रमांक सातच्या उच्च शिक्षित व कार्यक्षम उमेदवार सौ सुप्रियाताई अमित घुमटकर यांनाच घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. सुगंध बाग सोसायटी अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी अण्णांनी दहा लक्ष बहात्तर हजार इतका आणि वाडा रोड ते मोमीन घर रस्ता काँक्रिटीकरण करणे चोवीस लक्ष इतका निधी दिला व काम देखील पूर्ण झाले आहे. वाडा रोड ते काळेघर रस्ता हा सौ सुप्रियाताई घुमटकर यांच्या घरासमोरीलच रस्ता तब्बल तीन लक्ष एक्क्याऐंशी हजार रुपये निधी देऊन रस्ता पूर्ण केला. आज हा परिसर अधिक स्वच्छ व सुंदर झालाय. समतानगर ते प्रसादे घर रस्ता या रस्त्यांसाठी श्री दिलीप अण्णा यांनी नऊ लक्ष अडुसष्ट हजार इतका निधी देऊन येथील नागरिकांची समस्या दूर केली. श्रीयोग सोसायटी या प्रभागातील प्रशस्त आणि सुंदर सोसायटीसाठी चौतीस लक्ष निधी दिला. रस्ता काँक्रिटीकरण व पेव्हिंग ब्लॉक बसवून त्याच्या सुंदरतेत आणखी भर पडली ती कार्यसम्राट अण्णांमुळेच. सुगंधा विहार सोसायटी अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी आठ लक्ष रुपयांचा निधी देऊन रस्ता पूर्ण केला. प्रभागातील प्रमुख दैवत कळमजाई माता मंदिरपर्यंत जाण्याचा रस्ता काँक्रिटीकरणासाठी अण्णांच्या प्रयत्नातून तब्बल सोळा लक्ष निधी खर्च करण्यात आला. आज मंदिराचा परिसर अगदी सुंदर झाला आहे. समतानगर येथील जय रेसिडेन्सी रस्ता करणे तसेच जुना वाडा रोड ते सौभाग्य नगरी हे दोन्ही प्रशस्त रस्ते काँक्रिटीकरणाचे सतरा लक्ष रुपये निधीचे काम कार्यसम्राट दिलीप अण्णांच्या माध्यमातून करण्यात आले. भीमाशंकर कॉलनी येथे प्रशस्त अशा वाडा रोडला जोडण्यासाठी चोवीस लक्ष रुपयांच्या निधीचे विकास काम अण्णांच्या माध्यमातून झाले.
आणि रस्ता पूर्ण झाला आहे. तसेच भीमाशंकर कॉलनीसाठी दहा लक्ष रुपयांचे स्ट्रीट लाईट प्रकाश व्यवस्थेचे काम प्रस्तावित आहे. Sangam garden row house society अंतर्गत कॉन्क्रिटीकरण आणि पेव्हिंग ब्लॉक बसवण्यासाठी चोवीस लक्ष रुपयांचा निधी देऊन काम पूर्ण झाले आहे. समतानगर येथील सुलोचना हाईट ते विनायक घुमटकर घर स्काय व्ह्यू रेसिडेन्सी ड्रेनेज लाईनसह रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे या प्रशस्त रस्त्यासाठी चौऱ्याऐंशी लक्ष रुपयांचा विकास निधी देऊन काम पूर्ण केले आहे. वाडा रोड ते कोहिनूर रेसिडेन्सी अंतर्गत रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी बावीस लक्ष रुपये निधीचे विकास काम हे कार्यसम्राट अण्णांच्या माध्यमातून केले.